Ratnagiri जिल्हा नियोजन समितीमध्ये शासकीय तंत्र माध्यमिक शाळा बांधणे, बांधकामाकरता एक कोटी बावीस लाखाची तरतूद दोन हजार चोवीस पंचवीसच्या जिल्हा वार्षिक योजनेमध्ये करण्यात आली होती. तरतूद होती एक कोटी बावीस लाखाची, प्रत्यक्षात कामांना मंजुरी दिली गेली एक कोटी बहात्तर लाखाची, म्हणजे पन्नास लाख कामा रुपयाची अधिक मंजुरी दिली गेली. ही सर्व कामे मंजूर करताना त्र्याहत्तर लाख रुपयाची कामं रत्नागिरी तालुक्यामध्ये आणि नव्याण्णव लाख रुपयाची कामं राजापूर तालुक्यामध्ये. एक एकच काम रत्नागिरी तालुक्यामध्ये दोन कामं त्र्याहत्तर लाख, राजापूरमध्ये एकच काम नव्याण्णव लाख, या पद्धतीनं ही कामांची मंजुरी दिली गेली. खरं तर राजापूरमध्ये शासकीय तांत्रिक विद्यालय जे आहे या तांत्रिक विद्यालयामध्ये प्रवेश क्षमता आहे साठ, पण विद्यार्थ्यांची प्रवेशाची अट आहे, प्रवेशाची क्षम मुलं येत आहेत चाळीस पंचेचाळीस, सत गेल्या वर्षी सत्तेचाळीस मुलं होती, गेल्या वर्षी जास्त होती, पण तांत्रिक शाळेत इतके कमी प्रमाणात मुलं आहेत, इथे आहे ती जागा पुरणारी आहे. खरं तर अन्य योजना वेगवेगळ्या आहेत, पण जिल्हा नियोजनमध्ये उपलब्ध निधी आहे, बांधकामाकरता वापरता येतो, कंत्राटदारांचं भलं करता येतं, म्हणून एक कोटी बावीस लाखाच्या ठिकाणी एक कोटी बहात्तर लाखाची मंजुरी आणि ती सर्व कामं केवळ रत्नागिरी आणखीन राजापूर तालुक्यामध्ये, कंत्राटदारांच्या भल्याचे विषय रत्नागिरी आणि राजापूर राजापूरमध्ये, बाकी सर्व तालुक्यांनी रिका कोणतंही काम करायचं नाही किंवा तिथल्या कंत्राटदारांना कामं नसली तरी ते आनंदी राहू शकतात. या पद्धतीचा जिल्हा नियोजन मंडळाचा कारभार केवळ एका दिशेला जातोय. याच्याऐवजी जिल्ह्यातल्या नऊ तालुक्यांच्या विकासाचा विचार केला जावा या पद्धतीचा मागणी ही दोनही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्याकडे आम्ही केलेली आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उत्तर रत्नागिरी या भागामधील तालुक्यांमधला वाढणारा अनुशेष थांबवण्याचं काम अर्थ व नियोजन विभागानं तसेच पशुसंवर्धन विभागानं करण्याची आवश्यकता आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये जिल्हा नियोजन मंडळाकडनं पशुसंवर्धन विभागाच्या राज्यस्तरीय जो भाग आहे त्याकरता काही बांधकामाकरताचा निधी मंजूर झाला. हा निधी मंजूर होत असताना एक कोटी बासष्ट लाख रुपयाचा निधी रत्नागिरीचा दवाखाना बांधायला आणि छत्तीस लाख निधी चिपळूणचा दवाखाना दुरुस्त करायला, रत्नागिरीचाही दवाखाना दुरुस्त करायला, म्हणजे एक कोटी बासष्ट लाख रुपये रत्नागिरी, छत्तीस लाख रुपये चिपळूणमध्ये आणि अन्य सात तालुक्यांमध्ये एकही निधी नाही, पैशाचा निधी नाही. ही राज्यस्तरीय पशुसंवर्धन विभागाची स्थिती आहे. तर तसंच जिल्हा परिषदेचा जो पशुसंवर्धन विभाग आहे इथे एकूण एकवीस कामं जिल्हा नियोजन मंडळानं मंजूर केली. ही कामं सर्व बांधकामाची आहेत आणि ही बांधकामाची कामं करत असताना अत्यंत चुकीच्या पद्धतीनं की दवा पशुसंवर्धन दवाखान्याच्या बाहेरच्या बाजूची रिकामी जागा ही जनावरांना पाडून तपासण्याकरता असते आणि ती जमिनीचीच जागा राहणं आवश्यक आहे, पण त्या ठिकाणी पेवर ब्लॉक बसवले जात आहेत. सात आठ दवाखान्यांच्या अंतरामध्ये पेवर ब्लॉक बसवले जात आहेत, अशी स्थिती आहे. एक वेगळ्या पद्धतीचं काम मंजूर होतंय की जुन्या इमारतींचे निर्लेखन करून नवीन इमारत बांधणे, म्हणजे मंजुरीच अशी पद्धती होते, निर्लेखन करून इमारत बांधणे, म्हणजे प्रशासकीय मान्यता देऊन टेंडर काढून ठेवायचा हा त्याच्या मागचा केवळ हेतू आहे. आणखीन या पशुसंवर्धन दवाखान्याला फॉल्स सिलिंग करणे हे पण काम मंजूर आहे. आणि कामांच्या मंजुऱ्या कशा पद्धतीच्या आहेत तर शहात्तर लाख रुपयाची कामं रत्नागिरी तालुक्यातील, एकतीस लाख रुपयाची कामं राजापूर तालुक्यातील, बेचाळीस लाख रुपयाची कामं चिपळूण तालुक्यातील, पाच लाख संगमेश्वर, तीन लाख गुहागर, अन्य रत्नागिरी जिल्ह्यातल्या उत्तरेकडील चार तालुक्यांकरता निधीच नाही. म्हणजे रत्नागिरी जिल्हा परिषदेतल्या एकावन्न जी पशुसंवर्धन विभागाची वैद्यकीय अधिकाऱ्यांची पदं आहेत त्यापैकी पस्तीस पदं रिक्त आहेत. म्हणजे त्या दवाखान्यात डॉक्टर नाही पण त्या दवाखान्याची इमारती इथं दुरुस्ती होऊन पूर्ण राहणार आहे. हा जो निधीचा अपव्यय केवळ कंत्राटदारांच्या भल्याकरता आणि ठराविक रत्नागिरी आणि राजापूर तालुक्यामधल्याच कंत्राटदारांच्या भल्याकरता केला जातोय, याकरता वरिष्ठ मुख्य सचिवांमार्फत या सर्व विषयाची तपासणी होण्याची आवश्यकता आहे.